जय देव गणपती गजानन महादेव सदाशिव भैरी मसोबा पिपलकरणी गातडकरणी वजरकरणी किंशतकरणी दला दला पाताळ देवी 12 महिन्याची मेहनत ऐकसाचा मागणा खेड्याच्या खेड जाय चिपळूणचा भैरी तानलाच्या रोड्या दर्या जाऊतान भाताची कान पाच पांडवांची.
इकडे अनिल आनंद दा आहे, समीर दा, अनिल दा, भाऊ आहेत, राख्या दा, बंट्या. हां, हे नारळ ठेवलेलं आहे आता.
तुला मी बोलत रात्रीच काय करायचं कर.
जय देव गणपती गजानन महादेव सदाशिव भैरी मसोबा पिपलकरणी गातडकरणी वजरकरणी किंशतकरणी दला दला पाताळ देवी 12 महिन्याची मेहनत ऐकसाचा मागणा खेड्याच्या खेड जाय चिपळूणचा भैरी तानलाच्या रोड्या दर्या जाऊतान भाताची कान पाच पांडवांची पोती रवल्यानी भातवती धाव्या दुर्पती खंड्याच्या खंड्या उरपती ह्या आडीच्या गिरोबनी घरच्या कुलस्वामी भात.
ए भाद्य बोल. आलो आलो. चला तिकडे त्या साईडला टाकायच्यात. मालक इकडं मालक आहे का? चला बहुतेक आता जोडून झाले.
दम नाही राहिला रे पोरांचा.
नाही आवाज नाही भाऊ, आवाज नाही. मुंबईच्या पोरांचा आवाज नाही अजिबात. काय आहे बंटिया अच्युता, अरे काय ओरडत नाही.
त्याला अनावर आणलाय. कुठं आहे तो? तिथं उभा काय?
टोपरा काढा, टोपरा काढा, दिसत नाही माणसं तुम्हाला. अरे आमच्या इथे शेणच्या वाट्या फुटतात ते काय करते?
अरे तो बंट्याला काय अनावरच आणलेली आहे.
हा हो, वाडा काढून घ्या, नंतर अर्धा तास काय बाबा.
ते चाय पिऊया थोडी.
म्हणजे कसं आहे, तुमचा आपला कार्यक्रम झाला गेला की
आमचा ना आता पहिला वाडाप झालेला, आता दुसरा वाडाप. वाजले 7:30, 7:45 वाजलेत आणि आता हा दुसरा वाडाप, ह्याच्यामध्ये आम्हाला पुरा आता कंप्लीट करायचा आहे. काय समीर, दोन या वाडापमध्ये होईल?
हा, दोन एकच होईल.
एकाच होईल 100%. किती भार असेल?
मध्ये भरणी नाही ना का?
12 तरी पण असेल.
100.
आता जरा
चला आता जाऊया चहा प्यायला. वडाप काढून झाला इकडे, थोडी पेंडा पिंडा कचरा बिचरा बाजूला करतायत. आणि आता हे राकेदाची झोपडी बनवली, आम्हीच बनवली ही झोपडी. त्याचे मेन कारागीर तिकडे भाऊ बसलेत. तर आता चहा प्यायला एक वाडाप काढून झालाय, जरा चहा पाहिजे.
हे बाबू, हे ते गाडी कसा घेऊन ये.
झोपडी बघा एक नंबर बनवलेली आहे. 2 वर्षे झाली झोपडीला. ही बघा इकडे सर्व झाडं लावलेत, कलम आहेत, काजू कलम.
ते आहेत कुठं हा हे आमचे कोच,
आणि या झोपडीचे आर्किटेक्ट स्ट्रक्चर
हे आमचे कोच पण अजून तशीच आहे ना.
मग भाऊ आणि हे सर्व इकडे कामगार त्यांच्या हाताखालचे. तर आता पूर्ण भार आहेत ना ते झोडून झालेत आणि भात झालाय थोडं कमी झालाय, कारण शेती कमी केली होती. एक 200 भारा होता. भाकऱ्या पण आल्यात. टाकेदा तुझी वाट बघत होतो, तुला एक भारा ठेवला.
आता आंघोळ केल्यानंतर त्याला खान लागेल बोलत होतो, बोलतो नाही त्याला एक भारा आपतो नाही बोलतो. आता आंघोळ
नाही नाही, एक भारा आपट तू. ए चला या, ए चला या.
तर बॉम्बाटलं ना ते शिरी घातल्या हातात, लक्षात ठेवा. मोरे या, जवले जवले.
दे देवा गणपती गजानन महादेव सदाशिव भैरी मसोबा पिपलकरणी दाखमत करणी दल्ला दल्ला पाताळ दोई 12 महिन्याची महिने दिवसाचा मागणा केळ्याच्या केडचा चिपळूणचा भैरी तानला जनुड्या अनवऱ्या दर्यात दाऊद खान भाताची कान 5 पांडवांची पोती दहाव्या दुर्पती खंड्याच्या खंड्या उरपती ह्या अडीच्या गिरोबानी घरच्या कुलस्वामी बाजू.
ए मालक आहे ना, मालक. अरे वा, ए, देवा. इकडे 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 इकडे.
अरे पाणी आण, पाणी आण,
ए, घे.
पाणी आण या मग मान दाबल्या लागल्या लगेच तुझ्या पण पाणी लगेच.
शिकला आज बघ.
हां, तर आता पूर्ण भात जोडून झालेला आहे आणि आता भाकरी खायचा टाइम झाला आहे. जी झोपडी आहे आमची आणि या झोपडीमध्ये आता भाकरी स्पेशल स्पेशल भाकऱ्या बिकऱ्या बनवले. काय मेनू काय आहे?
भाकरी आणि सुकटीचा
सुकटीचा कालवण. भाकऱ्या आहेत आणि सुकटीचा कालवण. हा बघा, झणझणीत.
2 किलो लागेल.
दोन कमी पडेल, दोन पण.
मस्त आचार्य.
अजून कमी पडेल. काय आहे ते घ्या समोर दुपारी बाबू.
मग 2.5 किलो आहे.
आता त्याला प्लेट लागेल.
गरम आहे काय?
प्लेट.
हाय हाय, एक एक ताट आहे ना.
ताट आहे.
एक ताट आहे.
हे संतोष, आता वाढणी जा.
नाही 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 नाही, या.
हे कामं तुमची आहेत, ही कामं तुमची आहेत.
असू दे, उडा.
किती भाकऱ्या खाशील आज? किती भाकऱ्या खाशील?
ती बघेल
आपल्या बाई दोनच.
यायला मगाशी बोलत 10 काय.
आज हे दररोज टाकेल का?
आपण इकडचं पण घे सचिन.
धुकं सर्व पाहिजे तिकडे.
म्हणजे
अशी पाहिली उलटी पकड जरा अगरबत्ती
अगरबत्ती धुपं पाहिजे. मग आपल्याला नाही काय समजत. अनिल जा.
आणि बोल भात दे.
आणि काही मंत्र बोल.
कशी जा थांबतो बा.
अरे अशी धुपाव.
तूप मारला ना नाही, पाच नाही पासून नाही ना
तू भर राखायचा, तू मालक आहे.
नाही नाही रे मी.
रे, पाखा लागल तो.
अच्छा, धूप पाहिजे.
आता तो काम सुचवाय झालाय काय बघा.
हे बी एकटं चालतोय.
काय?
चल ये बाय चला.
माझ्या अंगावर
हा, चल आता तू बस, तू बस, तू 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 बस
ते देवा.
तोच बस होता.
आता.
बारका आहे ना, आता मोठा असता ना.
हसतोस काय?
हे बस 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 बस.
एवढा मान आहे रे हा.
पहिले 7 चिमट्या पाहिजेत का?
7 टाक हाताना.
बॉल आहे तू हा.
तुम्ही शायनिंग ते माणसं असे तिकडे शायनिंग मारतो गाडीवर बसून, इथे पोरांना कामाला लावतो.
भाऊ आता या पकडायला असं काय करता?
तो इथं आणून ठेव.
कुठं?
Anket मी लांबूनच चालवले. गाडी पण त्याच्या बाजूला थांबवलं.
नाही रे, हा बॉल आहे.
चल चल.
तो नाही ना, मग हा उगाच घेतला.
तवा लागेल तवा.
एक एक.
पाकड आणून ठेव, मी पाकडतो.
एक एक भाव जास्त बोलायचं.
इथे ठेवू, इथे ठेवू.
एक एक
आणि जाली होती फाटलेली.
दोन दोन
याला कुठं करू? दोन.
जाली वर घेतली आणि तवा काढला.
दोन.
टिंग टिंग टिंग. भाऊ पकडतो.
आधुनिक शेतीची पद्धत आहे.
तसं हे हिच्या विजा नेऊ त्या भुई मग आम्हाला मारणार
काय आलं?
आधुनिक शेतीची पद्धत.
काय
खूप साईड लागत.
ते सांगा भैया आपण हाय बघा.
हां, तर आता सर्व झालेली आहे. लवकर झाली म्हणली, भाडा कमी होता.
हा एवढाच आहे, काय करायचं?
मस्त मजा आली. मुंबईची सर्व मंडळी होती.
टाक घ्यायचं.
अनिल दादा मोरे इकडे आहेत. आजच्या मळणीचा एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
आज खूप मजा आली. आज एक 10 एक वर्षानंतर आम्ही एक मळणी काढली आज, तर खूप मस्त वाटतंय.
पवार आहेत आपले समीर दादा पवार, त्यांना नाटकाची रेसल बुडवून आले.
मुंबईतून मळणीसाठी आलो होतो पण रेसल आम्ही सोडून इथे आलो, पण एवढं खूप बरं वाटलं नाही, जरा नॅचरल, जरा नैसर्गिक जेवलो बिवलो एकदम इथे व्यवस्थित मस्त मजा आली.
भाकरी वगैरे आम्ही खाल्ली, मजा आली. आनंद आला विचारा. आनंद तुला कसा वाटला?
नाही, मला गावाला येऊन म्हणजे शेतीची कामं करायला लय मजा येते.
ॲक्च्युली हा रात्री जाणार होता.
अनुभवी माणसं आहेत.
हा रात्री जाणार होता, पण हौशेपोटी मळणीसाठी थांबला. इकडे आमचे मालक आहेत. मालक, तुम्हाला कसं वाटतंय?
मला बेस्ट वाटले, माझे मित्र मंडळी आले.
हा, त्यांचे खूप खूप आभार. असे तुम्ही येत जावा, मल्ली बिल्ली आपले प्रयोग करू.
नवीन नवीन प्रयोग करू.